नमस्कार मंडळी, काल मराठी अभिनेता तुषार घाडीगावकरने आत्महत्या केल्याची बातमी समोर आली आणि सर्वांनीच हळहळ व्यक्त केली. काम मिळत नसल्याने तुषारने हे टोकाचं पाऊल उचललं असं सर्वत्र बोललं जाऊ लागलं. परंतु या कारणामागे तथ्य नाही याचा खुलासा तुषारच्या मित्राने केलाय. तुषारचा मित्र आणि मराठी अभिनेता पंकज पांचारिया याने सोशल मीडियावर पोस्ट लिहून तुषारच्या आत्महत्येमागील कारणाचा शोध घेतला. यासोबतच तुषारच्या आत्महत्याबाबतच्या चुकीच्या बातम्या ज्या ज्या माध्यमांनी दिल्या त्यांना चांगलंच धारेवर घेतलं. तर तुषारचा मित्र पंकज पांचारिया त्याच्या फेसबुक पोस्टमध्ये म्हणतोय, तुषार घाडीगावकर याच्याकडे मुबलक काम होतं, घरची परिस्थितीही बरी होती. काही खाजगी आयुष्यातील कारणाने त्याने आत्महत्या केली, जे अत्यंत चुकीचं आहे. पण प्रत्येक वेळी मराठी कलाकारांच्या बाबतीत किती वाईट आणि सतत बेजबाबदार बातम्या का टाकल्या जातात? ज्या डिजिटल पत्रकारांनी या सगळ्या बातम्या टाकल्या आहेत, आमचे काही बेजबाबदार कलाकार यांनी जरा माहिती घेण्याची गरज होती. या जगात नसलेल्या माणसाबाबत जरा खरे बोला. घटना इतकी वाईट आहे की त्याला या खोट्या बातम्या देऊन आमच्या मित्राची बदनामी नको. दरम्यान तुषारचा मित्र पंकज यांनी दिलेल्या माहितीनुसार तुषार घाडीगावकर याच्याकडे मुबलक काम होतं, घरची परिस्थिती सुद्धा बरी होती. काही खाजगी आयुष्यातील कारणाने त्याने ही आत्महत्या केली, जे अत्यंत चुकीचं आहे, असाही खुलासा पंकज यांनी केला.